आज 26 जून रोजी छत्रपती शाहू महाराजांची आज जयंती, त्याचबरोबर जागतिक नशामुक्ती दिन आणि इलिसिट ट्रॅफिकिंग अशा प्रकारचा विषय होता. आज आपल्या इथे सम्यक सामाजिक विकास प्रतिष्ठान लातूर येथे पंचशील व्यसनमुक्ती केंद्र आपण 2016पासून चालवतो. याच्या संदर्भामध्ये आज यांच्यासाठी जे व्यसनाचे लाभार्थी आहेत, व्यसनाधीन जे व्यक्ती आहेत आपल्या इथे शरीक झालेले, यांना काही याचा लाभ मिळावा, यांना काही याच्यामध्ये आपल्या ज्या कार्यकर्त्याकडून नेत्याकडून जे आलेले आहेत आमचे नेते, त्यांच्या परिभाषेमध्ये त्यांना त्यांचं सांगणं व्हावं, त्यांना त्यांचं मार्गदर्शन व्हावं म्हणून आजच्या दिवसाचा आजचा खटाटोप आहे.
काय सांगणार व्यसनाधीन झालेले?
व्यसनाधीन झालेल्या लोकांना एकतर त्यांचं मानसिक आरोग्य, सामाजिक आरोग्य, कौटुंबिक आरोग्य आणि ज्याला आपण म्हणू स्वतःचं आरोग्य आणि आर्थिक आरोग्य मी एक ॲड करतो ह्याच्यामध्ये. तर हे जोपर्यंत तुम्ही व्यसन सोडणार नाहीत तोपर्यंत ह्याची घडी तुमची बसणार नाही. जोपर्यंत हे सोडणार नाही तोपर्यंत तुमचं सर्वच काही चांगलं होणार नाही. एक सुदृढ समाज जोपर्यंत तुम्ही सोडत नाही दारू तोपर्यंत निर्माण होणार नाही. म्हणून या जागतिक दिनाच्या नशामुक्ती दिनाच्या निमित्तानं मला एक आव्हान करायचे की बंधूनो बाबांनो, हे तुम्ही सोडा, सोडून द्या, व्यसन सोडा आणि चांगलं निरोगी जीवन जगा, एवढंच मला सांगायचं आहे.
त्यांच्यासाठी राहण्यासाठी वसतिगृह केलं. प्रत्येक मागासवर्गीय आणि दलिताच्या जेवढे समूह होते, मराठ्याचं सुद्धा पहिलं वसतिगृह, कारण तिथं फक्त अस्पृश्याचेच नाही तर मराठी समाजाचे सुद्धा लेकरं राहिले पाहिजे. सगळ्या जातींच्या समूहासाठी शिक्षणासाठी वेगवेगळी सोय करून या देशामध्ये खूप मोठे समानता आणण्याचं काम छत्रपती शाहूराजांनी केलेलं आहे. म्हणून त्यांची आपण जयंती साजरी करतो. खरं म्हणजे हा खूप मोठा विषय आहे. छत्रपती शाहूराजे हे अस्पृश्याचे उद्धारक होते. बाबासाहेब आंबेडकरांना खूप मोठी थाप दिल्यामुळं बाबासाहेब घडू शकले आणि या देशाचं संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलं ते फक्त कर्मवीर भाऊराव पाटील असतील आणि छत्रपती शाहूराजे या दानशूर माणसामुळंच बाबासाहेब खरं म्हणजे मोठे झाले, परदेशात शिक्षणाला जाऊ शकले आणि या देशामध्ये अस्पृश्याला आणि मागासवर्गीय समाजाला खरं आरक्षण जर भारतामध्ये चालू झालं तर ते शाहू राजामुळं झालं असं म्हणायला हरकत नाही. आता बघताय आपण की प्रत्येक समाज हा आरक्षण
त्यांच्या त्या काळामध्ये खरोखर जर आरक्षण सामाजिक सलोखा, सामाजिक न्याय आणि सामाजिक बांधिलकी ओळखून एका राजानं, त्या काळात राजे राजवाडे असायचे, एका राजाने स्वतःहून सर्व समाजाला एका क्षेत्रावर आणण्याची, समान संधी देण्याची जी उपक्रम केला ते आरक्षण देऊन केला. ही फार मोठी महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणून त्यांना आपण या ठिकाणी आपण शतशः नमन करूया. त्यांच्या विचारांना आपण प्रेरित होऊन त्यांचे जे विचार आहेत त्यांच्या विचाराप्रमाणे आपण चालवूया. आणि डॉक्टर बाबासाहेबांना शाहू महाराजांनी जी मदत केली, शाहू महाराजांचे जे वारसा घेऊन बाबासाहेबांनी जे पुढं संविधान लिहिलं, त्या संविधानाच्या निमित्तानं आपण संविधान हे आपले खरोखर हा भारताचा ग्रंथ आहे. प्रधानमंत्री सुद्धा म्हणतात की भारताचा ग्रंथ आहे. त्यामुळं आपण या ग्रंथाला वाचवण्याची आपली फार महत्त्वाची भूमिका असणार आहे. त्यानिमित्तानं सर्वांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. तसेच व्यसनमुक्ती
तो का सामान्य माणूस आज त्यांचे ते व्यवसाय आहे, हॉटेल्स आहेत, उत्पन्नाची साधनं आहेत म्हणून ते भरू शकतील ना, पण बाकीचे कोण भरणार आहे? आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळात 1 रुपया दंड लावला. तशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जर निर्माण केली आताच्या काळामध्ये तर जास्तीत जास्त विद्यार्थी शिक्षणाचं एक चांगल्या प्रकारचं साधन होईल. आणि एवढंच नव्हे तर त्या काळामध्ये त्यांनी सगळ्यांना फीस, कशाच प्रकारची फीस लावली नाही. आताच उदाहरण घेतलं, जातीयता नष्ट.